हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौतीस साईजचं katori blouse cutting पूर्ण व्हिडिओ जो आहे एकदम स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सगळ्यात आधी आपण पूर्ण उंचीचं माप इथं घ्यायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची जी उंची होती तर ती साडेबारा इंच प्लस त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन ॲड करून आपण पूर्ण उंची जी आहे तर ती साडेतेरा इंचावरती इथं मार्किंग करत आहोत. आता प्रत्येकांची जी हाईट असते तर ती वेगवेगळी असते, तर त्यामुळे पूर्ण उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी तर साडेतेरा इंच घेतलेले आहे माझी पूर्ण उंची जी आहे ती. आता त्यानंतर पाच इंच मी शोल्डर घेतलेला आहे चौतीस साईज कटोरी ब्लाऊजला आणि मुंडा आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे. तर चौतीस साईजला शोल्डर जे आहे मी पाच इंच घेतलं होतं. त्यानंतर जो आपला मुंडा आहे साडेपाच इंचावरती घ्यायचा आहे. आता हे बघू शकता की आपण शोल्डर पाच इंच आणि आपला मुंडा जो आहे साडेपाच इंच घेतला होता. पूर्ण उंची आपण साडेतेरा इंच घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे आपल्या छातीचं माप. तर छाती जी आहे आपली साडेआठ प्लस दोन इंच आहे. तर आता सगळ्यात आधी आपण इथं छातीचं माप टाकणार आहोत. तर साडेआठ इंचावरती मी इथं आपले जे मार्क आहे तर ते करत आहे साडेआठ इंचावरती. त्याच्यानंतर आपलं जे मार्जिन आहे तर ते आपण करतो दोन इंचाचं ॲड. तर मार्जिन मी दोन इंच ॲड करून घेतलेलं आहे. तर साडेदहा इंचावरती आपलं जे मार्किंग आहे छातीचं आपण केलेलं आहे. आणि जी कमर आहे तर ते आपण करायचे आहे नऊ इंचावरती. तर सात इंच आपली कमर होती तर त्यामध्ये आपण दोन इंच मार्जिन ॲड करून जे आपल्या कमरेचं माप होतं तर ते नऊ इंच आलेलं आहे. तर थोडंसं माझं अर्धा इंच जे आहे एक्स्ट्रा झालं होतं, तर एकदम करेक्ट आपण इथं करून घ्यायचं आहे आपल्या कमरेचं माप. तर आता छाती आणि कमर जे आहे तर ते अशी आपण एक लाईन जोडून घ्यायची आहे. तर आता सगळ्यात आधी आपण ते द्यायचं आहे आपल्या फ्रंट मुंड्याला शेप. तर फ्रंट मुंड्याचा शेप इथं बघू शकता आपण एक इंचावरती दिलेला आहे. तर सगळ्यात आधी मी इथं पेपर कट करून घेते. एक्स्ट्राचा जो आपला पेपर शिल्लक आहे तर तो इथं मी कट करून घेते, म्हणजे तुम्हाला जे माप आहे व्यवस्थित दिसेल. जो शेप मी इथं कटोरीचा आणि मुंड्याचा काढणार आहे तर तोही तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. आता हे बघा, मी एक्स्ट्राचा सगळा पेपर जो आहे आपला कट करून घेतलेला आहे. तर आता फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे तर तो आपण एक इंचावरती असा दिलेला आहे आणि दाखवल्याप्रमाणे जो मुंड्याचा शेप आहे तर तो असा तुम्ही द्यायचा आहे, जसं मी इथं पेपरवरती मार्किंग करत आहे. तर हे बघा, अगदी करेक्ट आपला जो शेप आहे मुंड्याचा येतो. तर कुठेही तुम्हाला फुगा वगैरे त्यामध्ये दिसणार नाही शिवल्यानंतर सुद्धा. त्याच्यानंतर बॅकचा जो आपला मुंडा आहे तर तो आपण द्यायचा आहे दीड इंचावरती. तर एक इंचाच्या वरती मी इथं अर्धा इंच दिलेला आहे, म्हणजे आपला बॅकचा जो मुंडा आहे तर तो दीड इंचावरती तयार होतो. आणि जो शेप आहे तर तो फक्त आपण इथं साडेआठ इंच जे मार्किंग केलं होतं छातीचं तर तिथंपर्यंतच आपण तो स्टॉप करायचा आहे, आपण जो शेप देतो मुंड्याचा तो. आता त्याच्यानंतर आपण सव्वा दोन गळा रुंदी आपण घेतलेली आहे.
आणि जितका तुमचा फ्रंटचा गळा जो आहे कमी जास्त तुम्ही ठेवू शकता. तर मी सहा घेतलेला आहे, पण तुम्ही साडेसहा किंवा पाचवरती ठेवू शकता. जसं तुम्हाला गळा जो आहे फ्रंट डीप घालायला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. तर आता आपण इथं क्रॉसपट्टी मार्किंग केलेली आहे. तर बॅक बाजूला म्हणजे गळ्याच्या बाजूला मी इथं तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि जी आपली ओपन बाजू आहे फिटिंगची तर त्या साईडला मी अडीच इंचाची क्रॉसपट्टी जी आहे तर ती मार्किंग केलेली आहे. तर आता जी अडीच इंचाची क्रॉसपट्टी होती तर एकदम स्ट्रेट आपण इथं लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर क्रॉसपट्टीला थोडासा कर्व आपण शेप इथं देणार आहोत. तर हे बघा थोडासा आपण इथं कर्व शेप दिलेला आहे, कारण ज्यावेळी हे blouse तयार होतं तर त्यानंतर ते बघताना सुद्धा छान वाटतं blouse आणि घातल्यानंतर सुद्धा छान वाटतं. तर त्यामुळे आपण असा थोडासा कर्व जो शेप आहे आपल्या क्रॉस पट्टीला तर तो द्यायचा आहे. आता इथं मी घेत आहे आपली कटोरी. तर कटोरी मी साडेचार इंच घेतलेली आहे चौतीसला, पण तुमचं जर छातीचं माप थोडं हेवी असेल तर तुम्ही पाच घेऊ शकता. जर छातीचं माप थोडं हेवी असेल, जास्त असेल तर पाच घेऊ शकता. तर मी तर साडेचार घेतलेला आहे आणि त्यानंतर कटोरीचा आपण असं दाखवल्याप्रमाणे शेप द्यायचा आहे पेपरवरती. तर हे बघा थोडासा आपण इथं गोलाकार फक्त सेंटरला द्यायचा आहे. एकदम करेक्ट आपली जी कटोरी आहे तर ती ऑटोमॅटिक इथं जो शेप आहे तर तो येतो. फक्त सेंटरला आपल्याला थोडासा इथं कर्व शेप जो आहे तर तो द्यावा लागतो. आता गळ्याला सुद्धा आपण असा गोल आकार इथं देणार आहोत. तर आता हे बघा आपलं पूर्ण जे मार्किंग आहे तर ते चौतीस साईज इथं झालेलं आहे कटोरी ब्लाऊजचं. तर आता आपण हे कटिंग करून घेऊयात. आता आपण प्रत्येक वेळी काय करतो, जी कटोरी आहे तर ती पे-, दुसऱ्या पेपरवरती वाढवून मग हे करतो, कट करतो अस्तरवरती. तर आपण या व्हिडिओमध्ये स्लीव्ज आणि जी कटोरी आहे तर ती आपण डायरेक्ट अस्तरवरती कट करणार आहोत. तर तेही बघा आपला जो वेळ आहे खूप वाचतो. आणि बघा एखाद्या वेळी आपल्याला जर अर्ज-, अर्जंट blouse शिवून द्यायचा असेल तर ही ट्रिक जी आहे तुम्ही नक्की यूज करू शकता. तर डायरेक्ट आपण अस्तरवरती कटिंग करायचं आहे कटोरी आणि आपली जी स्लीव्ज आहे तर ती बरेच जण करत असतील सुद्धा, जी स्लीव्ज आहे तर ती अस्तरवर करत असतील. पण काय होतं, ज्यावेळी मोठी साईज असते तर त्यावेळी आपल्याला ती पेपरवरच करावी लागते. ज्यावेळी आपण अडतीस, चाळीस किंवा बेचाळीस साईजचं ज्या-, ज्यावेळी blouse आपण, अ, कटिंग करत असतो तर त्यावेळी काय होतं, अस्तरच्या बाहेर स्लीव्ज जाते. तर त्यामुळे काय करायचं, ज-, जर मोठं माप असेल अडतीस, चाळीस, चव्वेचाळीस तर ह्या ज्या आहेत तर ते तुम्ही डायरेक्ट बाही जी आहे अस्तरवरती न कटिंग करता सगळ्यात आधी पहिला आपण पेपरवरती कटिंग करून घ्यायची आहे. तर आता आपण हे फ्रंट पार्ट जे आहेत पूर्ण असे कटिंग करून घ्यायचे आहे. तर आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जो आहे मी सेपरेट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण फ्रंटचा मुंड्याचा जो शेप आहे तर तोही दिलेला आहे. तर आपण क्रॉस पट्टी इथं कट करत आहोत. तर हे बघा आता आपले फ्रंटचे पार्ट सगळे इथं कट झालेले आहेत. तर आता कटोरी आपण दुसऱ्या पेपरवरती न वाढवता डायरेक्ट आपण अस्तरवरती ती वाढवणार आहोत आणि ती सुद्धा क्रॉसमध्ये ठेवायची आहे. तरच जी तुमची कटोरी आहे अगदी व्यवस्थित बसते, चपटी होत नाही.
तर हे बघा, मी इथं एक मीटर अस्तर घेतलेलं आहे. जसं की बॅक पार्ट तुम्ही इथं बघू शकता, तर मी एक्स्ट्रा कोणताही टक्स वगैरे मा मार्जिन इथं मी घेत नाही. जसं आपण पेपर कटिंग केला होता बॅक साईडचा, तर त्याच पद्धतीने तेच ठेवून आपण इथं कटिंग करायचं आहे. तर कोणतंही मार्जिन आपल्याला ॲड करून घ्यायचं नाही. तर फक्त आपण अस्तरवरती आपली जी कटोरी आणि क्रॉसपट्टी तर तेच आपण इथं वाढवून घेणार आहोत. मुंडासुद्धा सेम आपण कोणतंही माप इथं मार्जिन जे आहे वाढवायचं नाही अस्तरवरती मुंड्यालासुद्धा. तर इथे बघा, जसं आपलं पेपर कटिंग होतं तसंच मी मुंड्याचं पेपर कटिंग इथं ठेवून कट केलेलं आहे. आपला जो मुंडा आहे अगदी परफेक्ट असा कटिंग झालेला आहे. तर आता आपण ठेवणार आहोत कटोरी. तर कटोरी बघा आपण अशी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची आहे सगळ्यात आधी. आता कटोरी आपण अशी ठेवून घेतलेली आहे. तर त्यानंतर जसं आहे तसं आपण इथं मार्किंग करून जिथं आपण बॉटमला टक्स देतो ते त्या साईडला दोन्हीला आपण इथं दीड दीड इंच वाढवून घेतलेला आहे. आता या दोन्हीचा सेंटर पॉईंट काढून इथं आपण इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. तर कोणी कोणी दीडसुद्धा घेतं. तर हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपण अस्तरवरती कटिंग जी आहे कटोरी तर ती केलेली आहे. तर तितकाच आपला वेळसुद्धा वाचतो. आता जी कटोरी आहे तर ती वरूनसुद्धा स्ट्रेच होते आणि जी आडवी आहे तर तीसुद्धा स्ट्रेच होते. म्हणजेच आपली जी कटोरी आहे तर ती एकदम परफेक्ट अशी निघलेली आहे अस्तरवरती. तर जसं की आता आपण क्रॉसपट्टीमध्ये साईडला आणि वरच्या साईडला जे आपलं शिलाई मार्जिन असतं तर ते ठेवून इथं आपण कट केलेले आहे. तर सिंगल क्रॉसपट्टी मी इथं कट केलेली आहे, ना की डबल. तर आपल्याला स्लीव्ह जे आहे तर त्या एल्बोपर्यंत आपल्या जे स्लीव्ज आहेत तर त्या काढायच्या आहेत. आता सगळ्यात आधी मी इथं असं अस्तर जे आहे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अस्तर जे आहे फोर फोल्ड मी इथं करून घेतलेलं आहे. आता आपली बॉटम साईडला आपण एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची, कारण कापड जे आहे वर खाली असू शकतं. तर आता हात उंची जी आहे मी इथं दहा इंचाची टाकलेली आहे, कारण आपली जी तयार होऊन हात उंची जी आहे आपली नऊ इंचाची तयार होते. तर आता हाताच्या घडीवरती आपण इथं बघू शकता साडेआठ इंच छातीचं न वाढवलेलं माप टाकायचं आहे. तर हे बघा, छातीचं न वाढवलेलं माप इथं मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तीन इंच मी खाली घेतलेलं आहे. जो आपण स्लीवचा शेप देतो तर त्या शेपसाठी मी तीन इंच खाली घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आत आपण दोन इंच घ्यायचं आहे. तर हे दोन इंच का, तर आपण हात रुंदीमध्ये दोन इंच मार्जिन ॲड करून घेतलेलं असतं, तर त्यामुळे इथं दोन इंच मी आत घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता हे दोन्ही जे आपले पॉईंट आहेत तर ते असे जोडून घ्यायचे आहेत. तर पूर्ण आपल्या स्लीवची उंची आणि ते जे आपण दोन इंचाचे पॉईंट जर आत घेतला होता तर ते आता आपण जोडून घ्यायचे आहेत. आता त्याच्यानंतर आपण इथं दीड दीड इंचाचे तीन पार्ट इथं करायचे आहेत. तर आपल्याला स्लीवचा जो आहे अंदाजे शेप अजिबात द्यायचा नाही. तर तुम्ही असं केल्यास अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट स्लीव्ज जी आहे तर ती निघते. तर मी डायरेक्ट तुम्हाला कपड्यावरती जी स्लीव्ज आहे तर ती कटिंग करायला सांगत आहे. तर सेम तुम्ही असं पेपरवरती सुद्धा काढू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथं स्लीव्ज जी आहे तर ती काढायची आहे.
तर स्लीव्ज जर तुम्हाला काही कळालं नसेल तर स्लीव्हचे सुद्धा माझे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, एकदम सविस्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे छातीच्या मापावरून कशी आपल्याला स्लीव्ह जी आहे तर ती काढायची आहे. तर एकदम स्टेप बाय स्टेप आणि दोन तीन व्हिडिओ आहेत माझे, तर तुम्ही बघू शकता आणि एकदम सिम्पल आणि परफेक्ट जी स्लीव्ज आहे तर ती काढू शकता. तर आता बॉटमला मी टाकलेलं आहे आपल्या हात रुंदीचं माप, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी दोन इंच जे मार्जिन आहे तर ते मी ॲड करून घेतलेलं आहे. तर आता आपण बाही कटिंग करणार आहोत. तर वरच्या साईडने जो आपला वरचा शेप दिसतोय तर तो सगळ्यात आधी आपण इथं बाहीला कटिंग करायचा आहे. तर हा बघा, तर एकदम आपली परफेक्ट जी स्लीव्ज आहे तर ती अशी आपण आपली निघलेली आहे. आता जो आपला फ्रंटचा शेप असतो थोडासा कमी, तर तोही आपण इथं कटिंग करून घ्यायचा आहे. तर तुम्ही शिवत्या वेळी सुद्धा हे कटिंग करून लावला तरी चालेल. तर हे बघा, आपली परफेक्ट इथं जी आपली स्लीव्ज आहे तर ती इथं तयार झालेली आहे. तर आता सेम आपले जे हे पार्ट आहे तर ते मेन पिसावरती आपण ठेवून कट करायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला कोणतंही मार्जिन वगैरे ॲड करायचं नाही. तर हे बघा, मी पूर्ण सगळे पार्ट जे आहेत तर ते इथं ठेवून कट केलेले आहेत. आणि शेवट तुम्ही हे ब्लाऊजसुद्धा बघू शकता, अगदी परफेक्ट आपलं जे blouse आहे असं फिनिशिंगसोबत रेडी केलेलं आहे. तर फ्रंटचा सुद्धा गळा बघू शकता, अगदी प्रॉपर गोल असा शेप आपल्या फ्रंटच्या गळ्याला सुद्धा जो आहे तर तो आलेला आहे. बॅक साईडला मी अशी पॅचवर्कची डिझाईन केली होती, ज्या मला कस्टमरने त्यांनी सांगितली होती ही डिझाईन करायला, तर मी ही डिझाईन जी आहे तर ती केलेली आहे. सोबत ह्या ब्लाऊजमध्ये आपलं दोन इंचाचं फुल मार्जिनसुद्धा इथं राहिलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.